नाही, लवकर लाडू खाय का बरं का?
नाही.
मला पहिल्यांदा बघा पूजा ताई म्हणतात त्या पोरगं लग्नाला आलं.
हे असं चालू होतं का? मला पण नाही काही केलं. हा? मग काय तर
हा, सृष्टी काय ते स्वीटीचं खाल्लं, आता ह्याचं राहिलं ते लाडू खायला.
ए, पिल्या, तुझं पण का बॉक्स टाकूया जरा पटकीला.
देणार की.
मग नाही नाही, माझ्यावर झालं नव्हतं तुमचं.
ना आम्ही इकडे गणपती दुरुस्त करतोय इथं बसू.
पांडू दादाला विचारा, सोमा दादाला विचारा, विचारा सोमा दादा.
आता कसली वरमायलाच माहित
ओ
टेकडी का नाही?
नाही.
सोमा दादा, ओ सोमा दादा, स्वीटीच्या लग्नाला आलती का नाही मी?
हे हे भाऊ तुझं
स्वीटीच्या लग्नाला मी
आलता का नाही ह्या?
ए, हे चुकीचं आहे हा?
हे आता ही बिचारी म्हणते आल्याच नाही त्या, कसं करायचं सांगा तुम्ही.
सिटीच्या लग्नाला होते की.
बघा बघा, माझ्यावर लक्ष देत नाही ती.
चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
नाही, असू दे, असू दे.
नाही, वर माय असल्या वर माय.
नाही नाही, वर माय चाल असतो.
विसरलो स्वतः त्या दिवशी वरमाई होती.
नाही नाही, वर माय होती, चाल असतो.
त्या दिवशी
पण परत परत लग्न झाल्यानंतर ना मग
नाही ना, नंतर ना तेव्हा काय माहितच नाही कोण आलं कोण गेलं ते.
नाही नाही, असू त्याच्यामुळे काय आज तुम्ही कसं तुमच्या नादात होता?
नाही नाही, वरमाय वरमायच्याच नादात असते. वरमायला कुणी काय बोलायचं नाही अजिबात सुद्धा.
नाही, बोलली ना मी, आल्यापासून
पण बोलला
पण झालं निवांत झालं.
बोलते का नाही मी?
मी निवांत होऊस तर तुम्ही थांबलात का?
आल्यापासून बोलली का नाही? आता हो.
आम्ही थांबलो तसं.
आ?
मी निवांत होऊस तर तुम्ही थांबलात का? बरोबर आहे का नाही?
नाही नाही, आम्हाला लय काम होतं
मग आता तुम्ही निवांत होऊस तर
नाही नाही, ते
घरी, त्यामुळे.
आम्ही थांबलो का नाही?
लग्न होय हे वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे जरा थोडीशी हसणार काहीतरी दिसते, हाय का नाही?
बर, चला चला,
चला आता पिक्चर
चला, निघायचंय, आम्हाला पण
निघाय निघायचं, चला मग
बघूया आपण आता.
निघायचंय.
निघूया.
चला मग, आम्हाला पण नाही थांबायचं.
आबा तर कुठे झोपलं काय माहित?
हा? आपा तर कुठं झोपलेत काय माहिती?
आपा कुठे झोपलं काय माहित?
आपा अ
ओ नाही, आता ही दोघीला एक. अहो राधा ताई कुठे गेली?
दोघी दे, दोघी लेके कोण राहील?
नाही नाही, एक एक दोघीतच एक एक.
ए, अर्धे ती ना अर्धे.
हा, अर्धी अर्धी.
ए धर का तुझ्यापाशी, माझ्यापाशी घेते जवळ जा.
माझ्या पण दिलं वय हे.
तुझ्यापाशी राहू दे, मोठी आहे ना तू?
बरं, असू दे असू दे, मी घेते तिथपर्यंत.
हा हा, तिथनं परत तू घेऊन जा.
घेऊन जाऊ ना. तर चला आता आपण निघा निघी करूया आता.
ए चला.
या की बारामतीला होय.
चला.
समजूच या तुम्ही येऊन गेलाय फिरसे अजून.
हे गेले नाही सगळं हाता सगळं त्यांना देऊन येतो.
दीदी मला कॉल करतो.
नाही ना, दोन दिवस नाही, जसं तिकडून आलाय का नाही, चाललंय सतरा तारीख, सतरा तारीख त्याला कुठे जायचं, पहाटच फोन उठवा उठवला त्याला.
आज त्यांनी कोर्टात काम थांबवलंय.
तुम्हाला आठ वेळा ट्राय केलाय, आठ वेळा ट्राय केलाय.
चाललंय जाऊ.
पण एकदा मला फोन लागला.
मी सोडली असेल ना पण आपल्या माणसाचं
तुम्ही तिथंच आहे का? तुमच्या समोर फोटो काढला पण प्रियंका ताई बघू मग या.
तासाचा रोड आहे, तास पण नाही लागत. आपलं राहतोय.
चला फोटो काढू चला.
आपलं राहते ते पिल्या सुजयनगरला.
बाई काय कुठं? बिचारीला दोन एकदा करू का?
सुजय सुजयनगर.
तर मित्रांनो,
दमन जावा.
बारामतीला
या काय
कामाला वेळ काढा, तुम्हाला किती देतो सांगा जरा.
तर चला, छान वाटलं भेटून सगळ्यांना आणि जेवण वगैरे झालं, फोटो झाले, रील्स झाले, सगळं झालं. तर हे चालू इकडं ब्लॉग बनवायचा, आम्ही चाललोय आणि इकडं इकडे या
तुम्ही अन्याय केला माझ्यावर सगळं.
त्यांचा पण व्हिडिओ चालूच आहे इथं.
अख्ख्या महाराष्ट्राला कळलंय अन्याय कोणावर झाला, या अख्ख्या महाराष्ट्राला कळालंय.
तर
लगा एवढा घावला मी खर्च करून ह्याला पूजेला बसवलं नाही, ह्याला बसवलं थोरलं का तर थोरलाय.
अरे तुम्ही भांडणं नंतर करा, नंतर करा, इकडे बघा आम्ही चाललेलो आहे.
बरोबर.
हा, तर तुमच्या इकडे येऊन खूप छान वाटलं आणि मेन म्हणजे तुम्ही आमच्या घरी कधी येताय ते सांगा.
ज्या वेळेस तू बोलवणार, माझी बहीण कधी पण बोलवू दे, निम्या रातची जरी बोलवलं तिथं मी सज्ज आहे.
हा बघा भाऊ म्हटलाय आता.
विषय संपला. कधी पण बोलवू द्या, कॅमेरा सज्ज आहे, रेकॉर्डिंग आहे.
आणि मेन मध्ये मध्ये ज्यावेळेस तुम्ही दोन वेळा आलते त्यावेळेस मी खरंच नव्हते घरी.
हा, मी स्वतःहून कॉल केलता तरी तू नव्हता.
हो केला होता माहिती, मी नव्हते घरी कारण
तुझा किती पण छोटा कार्यक्रम असू द्या, तू ज्या वेळेस बोलवणार त्यावेळेस शंभर टक्के किती पण उशीर तरी येणार.
ओके ओके, असा भाऊ असावा.
हा, अजून काय पाहिजे? आल्याबद्दल आभारी नाही असायचं.
गणेश दादाला बी मी कॉल लावला होता एकदा, पण स्विच ऑफ आला.
हा
नंतर मी लावायचं माझ्या ध्यानातच नाही. पुन्हा एकदा लावला होता मी कॉल.
ठीक आहे, ते ते आलं होतं एकदा.
हम्म सकाळ सकाळ सा- साडेसात वाजता बहुतेक जिम मध्ये असेल, काय कुठं असेल, पण साडेसातला मी कॉल लावला होता.
हा जिम मध्ये
पण हे छोटा कार्यक्रम होता आपलं.
नाही, छान वाटलं. छोटा जरी असला ना तरी मनानं चांगला होता.
वर्षाला त्याचा मोठा कार्यक्रम होता, तुम्ही आला नाही.
नाही मी जरा थोडी
आता पुढच्या वेळेस वर्षाला तर शेवटचा आणि मोठा आहे. त्याला तीन वर्ष असते, पुढच्या वेळी एकदम मोठा आहे, त्यामुळं पुढच्या वेळेस चुकवायचं नाही.
बरं नेक्स्ट टाइम नंतर नेक्स्ट टाइम एक दिवस अगोदर येऊ.
बरं बरं, आल्याबद्दल आभारी आहे.
Thank you.
मस्त.
चला आपण
राधा काय कर राहायचं बरं का? का जाते?
आम्ही निघू का म्हणा?
कशाला
या गपचूप, या पटकन.
गोळा का?
ओ भाऊजीला घ्या इकडे.
तर चला आता नीरज दादांबरोबर बोलले. पूनम ताई आता काही घाई गडबडीत आहे, त्यामुळे जास्त काही बोलायला येत नाही. घरगुती कार्यक्रम म्हटल्यानंतर हो जेवायचे राहिले.
निम्मी माणसं राहिले आमची जेवायची.
बरं चला, नाही हो तसं काही नाही, आम्ही जेवण केलंय.
म्हणायला लागली राधा नाव तशीच मग आमच्यातली सांगते.
अच्छा तर छान वाटलं. नेक्स्ट टाइम येऊ त्यावेळेस निवांत, आणि तुम्ही पण आम्ही बोलवलं तर या.
मुक्कामी हो नक्की येऊ.
चला आम्ही जातो आता, येतो आम्ही येतो.
येतो.
चला वैशाली ताई, अ वैशाली ताई चला येतो आम्ही. या इकडे खाली असं या,
चालतंय चालतंय.
सगळ्यांनी मेळ
तुम्ही खाली या असं.
त्या घरात मी डॉक्टर म्हणून मला पूजा बसलेला आहे.
काय मॅडम आता साडीवरती काही गाडीवर जाऊ शकत नाही त्या.
दाखव तुला कसं वाटतं?
त्याच्यावर ड्रेस घातलेला आहे मी आणि निघायचं इकडं.
ड्रेस ड्रेस घातलाय.
आपा तयार आहे इथं निघायला.
हा
काय
उशीर झालं,
आप्पा बघा, आमचे आप्पा तयार आहे.
नाही नाही, दोघंच दोघंच बसणार
सगळीजण म्हणतात.
तर चला सगळ्यांची छान भेट
तर आता निघायचं. भेटून छान वाटलं बरं का. असं फोनवरती प्रत्येक वेळेस बोलले मी, पण असं समोरासमोर कधी भेटलो नाही.
पहिल्यांदा.
रस्त्यातच गाडीवरती इकडे येताना दोघींच्या अकलूजच्या पुढे भेट झाली, तर त्याच्या एकामेकीच्या गळ्यात पडलं, बोललो आणि म्हटलं आता डायरेक्ट कार्यक्रमामध्ये भेटू, रस्त्यावर नको.
चला की आहो, चला की भाऊजी.
हे लगा बघ की.
तर चला आता आम्ही निघतो, तुम्ही पण जावा व्यवस्थित.
अहो मी थांबले भाऊजी तुमच्यासाठी. नाही जाईल.
हो नक्कीच. चला
आता किती सहा वाजले ते सहा नऊ दहा वाजूस तर घरी जावा.
अक्षरा जेवली की
चला फोन करा गेल्यानंतर.
तुम्हाला इथल्या इथं या, त्याच्यावर लवकर जाता पण आम्हाला लांब जायचं या.
तुमची बायको जेवली, पण मी थांबले तुमच्यासाठी जेवायची.
चालतंय चला येऊ का मग आता?
चालते चालते, नीट जावा.
चला व्हिडिओ केले, छान वाटले, सगळेजण आले भेटले, छान वाटलं.
कसं वाटलं?
मस्त फॅमिली एकदम पूर्ण फॅमिली तयार झाली आपली कम्प्लीट.
लय छान वाटलं, लय भारी. म्हणजे वातावरण पण आपल्या रानातल्या सारखं झालंय.
मी आता राहा म्हणतोय, परती राहण्यात झाली आहे.
नेहाताई राहू शकते पण नेहाताईचा नवरा नाही राहू शकत, कारण
हा
एकदम बरोबर.
ए नाही हात आहे इथं मुंगळ्या झाडाला बांधून ठेवू का?
प्रत्येक बहीण तुमची राहू शकते, पण त्यांचं नवरा नाही राहू शकत.
नवऱ्याला माझ्या नको ग बाई, नको बिचारा, नको नको, माझा नवरा लय गरीब आहे हो, माझ्या ओळखीचा आहे.
आयुष्यभर ध्यानात राहील. असं आहे काय? बरं बरं,
तर चला जातो आम्ही आता, आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. चला बाय.
भारी वाटलं आम्हाला पण आल्याबद्दल.
तुम्ही ओ उठा, तुम्ही बसा, तुम्ही चला बसा, तुम्ही बसा. हा, आता बसा.
हा, वाटून द्या बा.
नाही, नाही, भारी केलं का नाही बरं?
वाटून
बघा बरं, लय माया आलती ना, बघा आता बसा.
प्रियंका, तू तर कशात कमी का? जा मंडप सोड, मंडप सोड तू नाही काय तू कर.
बघा म्हणजे घ्यायला गेली कोण बिचारीची, मला माहिती
नाही नाही, असंच असतं माझ्याकडे.
असंच असतंय का? परत आम्ही नेक्स्ट टाइम नंतर भांडी घासायला येऊ तुमच्याकडे. काय नाही आता जाते की.
आता आता काय करायचं? होय, मुक्कामी नाही काय?
थांबून घ्यायचा नवीन तरी काय हो, भांडी काढायची परत बसवाय बसवायचं त्याला राख होती, मग म्हणायचं राहावा आता.
काय का नाही राहावा आणखी दोन दिवस.
राहावा हाय का नाही?
हम्म. राहा राहा खरंच राहा तुम्ही.
राहतो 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 आम्ही नक्की राहतो.
अहो, तुम्ही राहिलं की ते राहू द्या.
काय काय म्हणले दार काढ तुम्ही ऐ, म्हशीला खाणे इकडे नको काय करू वागा उद्या माणसं थोडं बोलली फुगतीच आहे गाडी माग घेते.
ओ पूजा ताई, चला आम्ही येतो.
ए, चला, चला. आता एवढ्या ह्याच्यात असलं हात घरी आल्यावर इकडे कॉमेडी झाल्यावर तर काय करू नका बा.
गावाकडे. मी राहिली असते, मी काय राहू शकत नाही.
ती म्हणते बुलेरो मी येणार आहे जाताना रुसली आहे.
त्यांना पुढं उद्या काम आहे ना परत, त्याच्यामुळे नंतर ना नेक्स्ट टाइम नंतर ना आवर्जून मुक्कामी येऊ आम्ही.
मग मला म्हणते कुत्र्याला कुत्रं का म्हणला रुसली होती माझ्या कुत्रा का म्हणला
ऐ, इथं भांडी घासायला बसवलं इथं काय कळतं बिळतं का नाही?
मला कुत्रा कुत्रं कसं म्हणलं नको होय.
बघा हो, प्रियंका ताईची कड घ्यायला गेली आणि मला भांडी धुवायला बसवलं इथं. अ, काय कळतं मिळते का? तुमच्या बायकोला इकडे उठवून लावले, मला इथं भांडी घासायला बसवलं का?
ती अं, ही करायला गेली गाडी चालू आहे ना त्यांना समजा नाही काय तर
प्रियंकाला ती मंडप सोडायला लावलाय.
हाय का नाही?
ए, चला.
तुमच्या मिस्टरांना काय कळा ते बुलेट
अ, इथं बघा भांडी घासायला बसवलंय.
ती म्हणली बुलेरो मागे घेते थोडी म्हणली अडचण येते म्हशी भीती पांढऱ्याला तिला वाटतं बारका रेट करतो.
हा. हे हे शेतात जोडली गोळा खेळतो बरं होते, होय का?
ए चल ओ पूजा ताई, आम्ही येतो. काय चला चला, भांडी घासायचं काय कार्यक्रम असंच राहणार आहे.
प्रियंका काय ते दिलं नवीन आल्या संधी माणसं हा हे ह्याच्या वर चढून
आता बास की, आता किती असते? हा?
असं करत असं करत करत त्या प्रियंका ताईचा प्लॅन तुम्ही आज बरोबर नाही थोडा चालू. हो.
सगळ्यांनी सगळ्यांनी एवढं बोलू नका प्रियंकाला.
आहे जा आहेर फुकट माहिती आहे तिच्या आहेर फुकरून टाक
अहो, प्रियंका वहिनी, चला मी आहे तुमच्या संग, चला आपण दोघी सोडून जाऊ.
कोणी द्यायचा
तुम्ही म- ती फुकरत नाही.
नाही.
आहेर आहेर पकडून.
चला चला.